नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि आपला आवडीचा क्वेश्चन, बरे आहात ना? आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण साताऱ्यातल्या वाई येथील मांढरदेवी आई काळुबाई या मंदिराचं दर्शन करायला जाणार आहोत. तर चला, तर हे मंदिर आळंदीपासून 117 किलोमीटर इतके आहे, तर पुण्यापासून 100 किलोमीटर इतके आहे. वाई शहरापासून खूपच जवळ आहे. तर आपण पहिल्यांदा पुण्या इथे जाऊ. पुण्यानंतर katrj, katrj बोगदा, नसरापूर, सारोळा, भोर असे करत करत आपण आई मांढरदेवी येथील पर्वतावर म्हणजेच मंदार पर्वतावर ही आईचं मंदिर आहे, तिथे आपण आज भेट देणार आहोत. चला तर आपण सुरुवात करू. पहिल्यांदा आपल्याला या बोगद्याबद्दल मी थोडेसे गाईड करतो. नवीन katrj बोगदा हा पुणे शहरातील katrj परिसरामधील एक बोगदा आहे. पुणे बंगळूर महामार्गावरील जुना katrj घाट वाहतुकीसाठी अपुरा पडू लागल्यामुळे हा बोगदा बांधण्यात आला. प्रत्येकी 3 मार्गिका असलेला 1338 मीटर लांबीचे हे दोन बोगदे राष्ट्रीय महामार्ग 48चा भाग आहे. नवीन katrj बोगद्याचे उद्घाटन 2006 साली तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी केले. आपण ह्या बोगद्याच्या बाहेर पडाल त्यावेळेस आपणास खूप सुंदर दृश्य बघायला भेटेल. हे दृश्य नॅशनल हायवे 48 म्हणजेच बंगळुरू सातारा या हायवे आहे. हा हायवे खूपच सुंदर आणि क्लीन आहे. जाता जाता काहीतरी गोड व्हावं असं वाटत होतं. मग गाडी थांबवली आणि विचार केला तर काय करावं, मग चहा प्यावा असं वाटलं. पहिल्यांदा आम्ही गाडी थांबवून चहाचा एक घोट घेतला आणि खूप बरे वाटले.
म्हणलं तर तू इतके वेळ किंमत नाही तुला टाक.
नाही दिसा नाही, माझे मी दिसतोय माझे मला.
बोला.
हे काय आहे बघ,
हा त्याच्यात कुठं बघतो, कॅमेरा कुठून येतो, हात लावला पुढं,
असं बघायचं.
कॅमेरा कुठं आहे?
हा मालक,
कॅमेरा दिसायला का?
हा आता दिसायला तू.
मालक
इथं गांड पाकिस्तान, इथं कॅमेरा आहे हा.
मग देतो म्हणलं तर नका म्हणला.
तू जसं जसं हलवशील तसं दिसतंय बरोबर. दिसायला का?
हा मस्त दिसायला.
जरा वरती बी घे, इकडं तिकडं असं हलव,
हा घ्या मग
नाही ना, तूच दिसती फक्त.
पाठीमागची दाखव.
पैसेच घ्या नुसते,
का?
तूच तू तू व्हिडिओ बनव बनव.
काय घ्या. हा देऊ. हा
हा मुन्ना बोला. आ किती द्यायचे तुला पैसे? कोण आहे तू? हे काम चालू आहे काय आमचं काय आहे रे? काय बोलायला लावू नको, बोलायचं म्हणजे काय विषय? काम चालू आहे, 30,000 रुपये महिना आहे तुला, PF करतोय 5,000 रुपये.
आई मांढरदेवी इथे कशी प्रकट झाली याबद्दल मी आपणास थोडक्यात सांगतो. सातारा जिल्ह्यातील वाई तालुका आहे, त्यात मांढरदेवीचा गड आहे. मी तुम्हाला एक कथा सांगतो, आई काळुबाई इथे कशी प्रकट झाली व पौष पौर्णिमेला लाखो भाविक या मंदिराला का भेट देतात. तर चला कहाणी सुरू करू. मंदार पर्वत म्हणजेच आई काळूबाईचं जे मंदिर आहे ते मंदार पर्वतावर आहे. मंदार पर्वतावर लाक्यासूर नावाचा एक राक्षस होता. तो घोर तपश्चर्या करत होता. तो महादेवाची खूप मोठा भक्त होता व महादेवाची तपश्चर्या चालू होती. या राक्षसाने एका पायावर उभं राहून महादेवाला खूप प्रसन्न केले व महादेवाला एक वरदान मागितले, ते म्हणजे अमृतत्वाचे वरदान. व महादेवाने ते वरदान लाक्यासुराला दिले सुद्धा. महादेवाने सांगितले, लाक्यासुरा, तुला पशु पक्षी तुला कुणीच मारू शकत नाही. त्या राक्षस लाक्यासुराला अमृतत्वाचे वरदान भेटले. अमृतत्वाचे वरदान भेटल्यामुळे लाक्यासूर खूप ताकदवर झाला. अमृतत्वाचे वरदान भेटल्यामुळे तो लोकांना प्लस देवांना, देवादेवतांना खूप त्रास देऊ लागला. हे देवाला बघवत नव्हते. तर देवाने त्याला कसे मारावे हाच त्याचा विचार करत होता. तेव्हा माता पार्वती देवीने त्यांना विचारले, हे देवा, हे लाक्यासुराचं काय करायचं? तो आपणास पूर्ण पृथ्वीवर नाश करत आहे. तर देवाने सांगितले, देवी पार्वती माता, मीच त्याला एक वरदान दिले आहे, त्यामुळे मी त्याला मारू शकत नाही, पण आपण aadishakti आहात, आपण त्याचा वध करू शकता.
तेव्हा देवीने काळूबाईचा अवतार घेतला. आईचं आणि त्याचं युद्ध 7 दिवस चालू होते, पण त्याचं रक्त सांडलं की तो परत जिवंत होत होता. मग देवीने विचार केला काय करावे. तेथून देवी गुप्त झाली व नंतर देवीने त्याला उजाडात म्हणजेच त्याला जेव्हा प्रकाश पडेल व त्याचा रक्त सांडेल तो परत जिवंत होईल, त्यामुळे देवीने त्याला रात्री मारण्याचा निश्चय केला व देवीचे व त्याचे परत रात्री युद्ध सुरू झाले व देवीने त्याचे मुंडके उडवले व त्याचे जे रक्त सांडले ते स्वतः प्राशन केले. त्यामुळे लाक्यासुराचा वध झाला. लाक्यासुराने देवीला अंतिम इच्छा मागितली, हे देवी, मला तुझ्या पायाच्या चरणी अर्पण कर व मला तिथेच राहू दे. तर देवीने त्याला ते वरदान सुद्धा दिले की मी याच मंदार पर्वतावर माझे लाक्यासुराचा जिथे वध केला देवीने तिथेच स्थायिक झाली व सर्व महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच आई काळुबाई या नावाने प्रचलित झाली. आईचं मंदिर हे खूप उंचावर आहे, त्यामुळे तिथे धुकं, हवा, पाऊस हा कधी पण येऊ शकतो. तिथे येण्यासाठी घाट, दरी या सर्व गोष्टी आहेत. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगू शकता. चला हा व्हिडिओ इथेच संपतो.